कोकणात मिळणारे हे फळ तुम्ही खाल्लं आहे का? नसेल तर चला आज दाखवते. पण हे आज मी कोकणात खरेदी न करता पुण्यात खरेदी करते. एका फ्रूट गाडीवरती मला हे फळ दिसलं आणि माझ्या आवडत्या फळांपैकी हे एक फळ आहे. आम्ही एका मालवणी भाषेमध्ये करमाळ म्हणतो, काही ठिकाणी याला Karambal तर काही ठिकाणी Starfruit नावाने देखील ओळखलं जातं. पूर्ण व्हिटॅमिन सीने अगदी भरगच्च फ्रूट आहे, त्यामुळे इम्युनिटी पॉवर वाढते, त्वचेचे काही आजार असतील तर कमी होतात, वेट लॉस कमी होते आणि अगदी असं मेणाचं आवरण असल्यासारखं हे फळ दिसतं. अगदी तुम्ही गोड पिकलेली फळं घेतली तर ती गोडच लागतात, पण साधारण हिरवट फळं घेतली तर अशी आंबट गोड त्याची मुळात चव असते. जर जास्तच कच्ची असेल तर तुम्ही त्यावरती मीठ आणि थोडासा मसाला टाकून खाऊ शकतात, खूप छान लागते. इथंही मला फळं 150 रुपये पाव किलो मिळाली आणि आमच्याकडे मालवणात 20 ते 25 रुपयाला वाटा असतो आणि त्या वाट्यामध्ये अगदी 5 ते 6 फळं असतात. जर कुठे आवर्जून मिळाली तर नक्की टेस्ट करा, खूप छान लागतात. तसं पण बघायला गेलं तर ही फळं वर्षभर मिळत असतात, पण या दिवसांमध्ये बऱ्याच ठिकाणी जरा जास्त मिळतात आणि तुमच्याकडे काय म्हणतात हे नक्की.